अगं आई, तुला माझ्या घरी येण्यासाठी विचार करण्याची काय गरज आहे? हे बघ, तू बिनधास्त ये, कारण आता ह्या घरावर तुझ्याच मुलीचे राज्य आहे. माझ्या मर्जीशिवाय ह्या घरातील पानही हलत नाही. ह्या घरामध्ये मी जे बोलते तेच होते. आणि विशेष म्हणजे माझी सासू मी काही सांगण्याआधीच निमूटपणे घरातील सर्व कामे करते. तुझी इथे कसलीच गैरसोय होणार नाही याची मी काळजी घेईन. त्यामुळे तू फक्त इकडे ये आणि तुला वाटेल तितके दिवस आरामात राहा. आणि तिकडचे म्हणशील तर सुमन वहिनी आहे की घर सांभाळायला. अगं तिचीसुद्धा सासरबद्दल काहीतरी जबाबदारी आहेच ना. कविता आपल्या आईला मीनाताईंना फोनवर बोलत होती. मीनाताई म्हणाल्या, ते सर्व ठीक आहे कविता, पण माझे तिथे येऊन राहणे आणि तुझ्या सासूने घरातील कामे करणे याचे जावई बापूंना वाईट वाटले तर? आणि त्याहीपेक्षा तुझे बाबा जाऊ देतील का मला तुझ्याकडे? ते तर कोणत्या जमान्यात जगतात कोणास ठाऊक. त्यांचे म्हणणे आहे की मुलीच्या सासरी आईवडिलांनी जाऊच नये. कविता म्हणाली, अगं मम्मा, बाबांच्या बोलण्याकडे काय लक्ष देतेस? त्यांचे जाऊ देत. आणि तिकडे वहिनी आहे, घेईल त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी. बाबांना राहू देत तिथे, तुझी तू इकडे ये. मम्मा, आपण खूप शॉपिंग करू, सिनेमाला जाऊ, तू म्हणशील तिथे फिरायलाही जाऊ. मम्मा, मला माहिती आहे गं, तू जर तिथे राहिलीस तर तुला उगाचच वहिनीला कामामध्ये मदत करावी लागते, नाहीतर मग बाबांना राग येतो. आणि राहिली गोष्ट तुझ्या जावयाची, तर तू त्यांची अजिबात काळजी करू नकोस. त्यांना मी माझ्या मुठीत ठेवले आहे. एवढे बोलून दोघी मायलेकी हसू लागल्या. फोन ठेवल्यानंतर कविता तिच्या सासूला राधाताईंना म्हणाली, आई, माझी मम्मा येणार आहे, त्यामुळे ती येण्याआधी गेस्ट रूमची साफसफाई करून घ्या, जाळ्या जळमटे काढा आणि हो, ही कामे झाल्यानंतर मठरी किंवा शंकरपाळी बनवून ठेवा. रोज संध्याकाळी माझ्या आईला चहासोबत मठरी किंवा शंकरपाळ्या खाण्याची सवय आहे. तिचे बोलणे ऐकून राधाताई म्हणाल्या, कविता, स्वयंपाक बनवण्यापर्यंत तर ठीक आहे, पण रूमची साफसफाई माझ्याकडून कशी होईल? खुर्ची किंवा शिडीवर चढून जाळ्या जळमटे काढणे माझ्याच्याने शक्य होणार नाही. साडीत पाय अडकून मी जर खाली पडले तर मग तुला माझी सेवा करावी लागेल. करणार आहेस का मग माझी सेवा? कविता क्षणभर विचारात पडली आणि म्हणाली, आई, तुम्ही असे करा, आजपासून तुम्ही साड्यांऐवजी माझे जे जुने चुडीदार आहेत ना, ते घालून काम करा. मग तुमचा कशातही पाय अडकणार नाही. राधाताई म्हणाल्या, हे तू काय बोलते आहेस? घरातील कामे करण्यासाठी आता तू माझे राहणीमान, माझा वेश बदलणार आहेस का? अगं ह्या वयात जर मी ते कपडे घातलेले लोकांनी पाहिले तर ते काय म्हणतील? कविता म्हणाली, तुम्ही तर असे बोलत आहात जणू काही लोक त्यांचे कामधंदे सोडून तुम्हालाच पाहत बसणार आहेत. तुम्ही काय स्वतःला हेमा मालिनी समजता का?
हे बघा, मी जेवढे सांगते तेवढे करा. तुम्हाला तर फक्त काम न करण्याचा बहाणा हवा असतो. आता जर घरी बाहेरून चटपटीत पदार्थ मागवले तेव्हा मात्र तुम्ही तुमचे वय विसरून लगेचच खायला बसता. तेव्हा तुमच्या वयाचे भान राहत नाही का तुम्हाला? तुमचे म्हणजे असे झाले आहे, खायला कार आणि भुईला भार. आता माझ्याकडे काय पाहत बसला आहात? मला काही सोने लागले आहे का? जा आणि तुमच्या कामाला लागा. तुम्हाला ठाऊक आहे ना, जर तुम्ही व्यवस्थित कामे केली नाहीत तर तुम्हाला तुमची औषधे मिळणार नाहीत. सुनेचे बोलणे ऐकून राधाताई पटकन त्यांच्या कामाला लागल्या. आपली आई यायच्या आधी कविताने संपूर्ण घराची साफसफाई करून घेतली. त्यानंतर राधाताईंनी शंकरपाळी बनवली. जेव्हा मीनाताई आल्या तेव्हा कविताला खूप आनंद झाला. आपल्या मुलीने खाण्यापिण्याची राहण्याची व्यवस्था अगदी चोख केली आहे हे पाहून मीनाताईंनाही खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाताई राधाताईंना म्हणाल्या, अरे वा विहीणबाई, माझ्या मुलीने तर तुमचा कायापालट केला. काय जावई बापू, तुम्ही तुमच्या आईचे हे रूप ह्या आधी कधी पाहिले होते का? असे बोलून त्या हसू लागल्या. पण बिचाऱ्या राधाताईंना त्या कपड्यांमध्ये अस्वस्थ वाटत होते. पण ह्यापेक्षाही जास्त वाईट ह्या गोष्टीचे वाटत होते की त्यांचा मुलगा विक्रम हे सर्व पाहून ऐकूनही गप्प होता. दुसऱ्या दिवशी शेजारी राहणाऱ्या मोरे काकू, ज्या मीनाताईंच्या मैत्रीण होत्या, त्या मीनाताईंना भेटायला घरी आल्या. तेव्हा कविता म्हणाली, आई तुम्ही चहा पाण्याचे बघा आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत गप्पा मारत बसा. राधाताईंनी पटकन चहा बनवला आणि त्या चहाचा ट्रे घेऊन आल्या. त्यांना पाहून मोरे काकू म्हणाल्या, हे काय राधाताई, तुम्ही चक्क चुडीदार घातला आहे. त्या म्हणाल्या, मान्य आहे की तुमच्या सुनेने तुम्हाला ॲडव्हान्स्ड बनवले आहे, पण सलवार सूटवर ओढणी तरी घ्यायची ना. असे बोलून मोरे काकू आणि मीनाताई हसू लागल्या. राधाताईंच्या डोळ्यात पाणी आले आणि त्या चहाचा ट्रे टेबलवर ठेवून किचनमध्ये निघून गेल्या. कविताला खूप राग आला आणि ती किचनमध्ये जाऊन म्हणाली, हे काय आहे आई, ओढणी न घेताच बाहेर आलात? ऐकले नाही का मोरे काकू काय म्हणाल्या? तुम्हाला तर आमच्या इज्जतीची अजिबात काळजी नाही. तुम्हाला जरा काय सूट दिली तर तुम्ही हवेतच उडायला लागलात. सुनेचे बोलणे ऐकून राधाताईंचे डोळे पाणावले आणि त्या त्यांच्या खोलीत गेल्या आणि आपल्या पतीच्या फोटोकडे पाहून म्हणाल्या, तुम्ही पाहत आहात ना, बाहेरचे आणि घरातले सर्वजण माझा अपमान करत आहेत, माझ्यावर हसत आहेत. मी कधीच आपल्या सुनेला कोणते बंधन घातले नाही, पण माझ्यावर ही कसली वेळ आली आहे. माझी सून माझ्यावर बंधने लादत आहे.
राधाताईंना आठवू लागले की त्यांचे सुद्धा मोठे कुटुंब होते. सासरी सासू सासरे, दोन दीर, नवरा होते. राधाताई ह्या घरातील सर्वांची मर्जी राखून मिळून मिसळून राहत होत्या. पण त्यांची सून आल्यावर 2च वर्षांनी घरामध्ये भांडणे सुरू झाली. त्यामुळे घरातील लोकांना वाटणी करावी लागली आणि किशोरराव आपल्या कुटुंबासह वेगळे राहू लागले. आपल्या कुटुंबापासून वेगळे राहण्याचे दुःख किशोररावांना सहन झाले नाही आणि काही महिन्यातच त्यांचे निधन झाले. ते गेल्यानंतर राधाताईंची जी अवस्था झाली त्याबद्दल कोणाला ठाऊक नव्हते. लोक म्हणतात सासू सुनेवर अधिकार गाजवते, पण त्यांच्यासोबत उलटे झाले होते. त्यांची सून त्यांना तिच्या इशाऱ्यावर नाचवत होती. राधाताई सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामे करायच्या आणि रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा त्यांना सर्व कामे संपवूनच झोपावे लागायचे. सुनेने आवाज दिल्याबरोबर त्या एका हाकेत धावत जायच्या. घरामध्ये शांतता टिकून राहावी यासाठी त्या पूर्ण प्रयत्न करायच्या. पण त्यांच्याकडून साधी जरी चूक झाली तरी त्यांची सून त्यांना मोठ्या आवाजात चार गोष्टी ऐकवायची. पण बिचाऱ्या राधाताई तरी काय करू शकणार होत्या. नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांना BP, शुगरचा त्रास सुरू झाला. त्यासाठी त्यांना वेळेवर औषधे घेणे गरजेचे होते. पण जेव्हा कधी त्यांच्याकडून एखादे काम झाले नाही तेव्हा कविता सासूला औषधे देत नव्हती. त्यामुळे राधाताई गुपचूप सर्व काही सहन करत होत्या. पण त्यांना दुःख एकाच गोष्टीचे होते की त्यांच्या मुलाला आपल्या आईला होणारे दुःख, तिचा त्रास दिसत असूनही तो मूग गिळून गप्प होता. काही दिवसांनी कविताची आई पुन्हा तिच्या घरी परत गेली आणि एके दिवशी राधाताईंच्या मुलीचा प्रियाचा विक्रमच्या मोबाईलवर फोन आला. ती म्हणाली, दादा, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, तर आईला माझ्याकडे पाठवून दे. बरेच दिवस झाले ती माझ्याकडे आली नाही. वाढदिवस झाल्यानंतर काही दिवस मी तिला माझ्याकडे ठेवून घेते. तो ठीक आहे म्हणाला, पण कविताची सासूला कुठेही पाठवण्याची इच्छा नव्हती. कारण सासू गेल्यानंतर घरातील कामे कोण करणार हा खूप मोठा प्रश्न तिच्यापुढे उभा होता. कविता विक्रमला म्हणाली, मी सासूबाईंना कुठेही पाठवणार नाही. त्या तिकडे गेल्या की आजारी पडून येतील, मग तेव्हा काय करायचे आपण? विक्रम म्हणाला की जर तू आईला जाऊ दिले नाहीस तर प्रिया इथे तिच्या मुलांसह येईल, मग तेव्हा तू तिच्यासमोर आईकडून कामे करून घेणार आहेस का? अगं, सर्व कामे तुला एकटीला करावी लागतील आणि दुसरे म्हणजे तू जर कामवाली बाई लावलीस तर तुझा खर्च वाढेल. त्यामुळे विचार कर, आईला 4-8 दिवस प्रियाकडे जाऊ देत. नवऱ्याचे बोलणे कविताला पटले आणि मग नाईलाजाने कविताला राधाताईंना नणंदेच्या घरी पाठवून द्यावे लागले. लेकीच्या घरी गेल्यानंतर बऱ्याच दिवसांनी राधाताईंनी मोकळ्या हवेत श्वास घेतला. राधाताईंना प्रियाकडे जाऊन अजून 4 दिवसही झाले नव्हते की कविताने विक्रमला आईला घेऊन येण्यासाठी पाठवले. त्या दिवशी प्रिया आईला घेऊन बाजारात गेली होती आणि तिने आईसाठी छानशी साडी घेतली. इकडे विक्रम प्रियाच्या घरी वाट पाहत बसला होता. तेवढ्यात कविताचा फोन आला. ती म्हणाली, काय झाले? किती वेळ झाला तुम्ही गेला आहात? तिथून निघालात की नाही? तेव्हा विक्रम म्हणाला, अगं कविता, मी इथे आईची वाट पाहत बसलो आहे. आई प्रियासोबत बाजारात गेली आहे. आई आली की लगेच मी आईला घेऊन निघतो. त्याचे बोलणे ऐकून कविताला खूप राग आला. ती म्हणाली, लेकीकडे जाऊन म्हातारी चांगलीच रमली आहे वाटतं. तरीच मी तुम्हाला तिला जाऊ द्यायला नको म्हणत होते, पण तुम्ही माझे ऐकले नाही. कविताने नवऱ्याला खूप काही सुनावले, त्यामुळे विक्रम दुःखी झाला. काही वेळाने जेव्हा प्रिया आणि राधाताई घरी आले तेव्हा विक्रम रागात आईला वाईट साईट बोलू लागला आणि प्रियाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो बहिणीला सुद्धा तोंड सोडून काही बाही बोलू लागला. आपल्या मुलीचा होणारा अपमान पाहून राधाताईंच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी विक्रमला समजावण्याचा प्रयत्न केला, पण विक्रम आईला म्हणाला, आई तू काहीही बोलू नकोस. आधी गुपचूप तुझी बॅग भर आणि पटकन माझ्यासोबत चल. माझ्याकडे फालतू वेळ नाही. प्रिया आश्चर्यचकित होऊन आपल्या भावाकडे पाहत राहिली. प्रिया म्हणाली, अरे दादा थांब जरा, आईला दोन घास खाऊ देत. पण तरीही तो आईला घेऊन गेला. जेव्हा राधाताईंनी घरामध्ये पाऊल ठेवले तेव्हा कविता म्हणाली, हे काय आई, तुम्हाला काय वाटले होते की तिथे गेल्यावर तुम्हाला पंख आले आहेत? इथे मी एक काम सांगितले तर माझी कंबर दुखते, हात पाय दुखतात असे बहाणे बनवता आणि लेकीकडे गेल्यावर बाजारात फिरताना तुमचे हातपाय दुखले नव्हते का? म्हणजे याचा अर्थ तुम्ही इथे फक्त नाटक करता. मला सांगा, तुमची मुलगी तुम्हाला आयुष्यभर तिच्याकडे ठेवून घेणार आहे का? आणि जर असे असेल तर सांगा तिला आणि जाऊन राहा तिच्या घरी आणि ठेवून घे म्हणावं तिला आईला सासरी. त्यानंतर कविता विक्रमला म्हणाली, मी सांगते ना, नक्कीच तुमच्या बहिणीने यांचे कान भरले असतील, म्हणूनच त्यांची 2 दिवसांपेक्षा जास्त दिवस राहण्याची हिंमत झाली. आधीच राधाताई प्रियाच्या घरी विक्रम त्यांच्याशी जो काही वागला त्यामुळे दुःखी होत्या आणि आता घरी येता सोन्याचे टोमणे ऐकून त्यांचे रडून खूप हाल झाले होते. इकडे प्रियाला आई उपाशी गेल्यामुळे आणि भाऊ आईशी ज्या पद्धतीने बोलला वागला याचे खूप वाईट वाटत होते आणि भावाचा रागही आला होता. म्हणून तिने त्याला जाब विचारण्यासाठी माहेरी जाण्याचे ठरवले आणि काही वेळातच प्रिया तिच्या नवऱ्यासह माहेरी पोहोचली. तिला पाहून कविता म्हणाली, घ्या आली बघा, आता ह्यांना कोणी बोलावले आहे म्हणून नवऱ्याला घेऊन आले आहेत. अहो ताई, तुम्ही आम्हाला सुखाने जगू देणार आहात की नाही? तुमच्या आईला इथे येऊन एक दिवसही झाला नाही की लगेच तुम्ही आलात. तुम्ही एक काम करा, तुमच्या आईला तुम्ही कायमची तुमच्याकडे सासरी घेऊन जा, म्हणजे तुम्हाला इकडे यायचा त्रास नको आणि आमची डोकेदुखीसुद्धा कायमची जाईल. प्रिया म्हणाली, वहिनी तू असे का बोलत आहेस? आज दादासुद्धा आईशी असाच उद्धटपणे बोलत होता. तुम्ही काय समजले आहे माझ्या आईला? आणि वहिनी तू आईसोबत नेहमीच अशी वागतेस का?
तिथेच कविताचा मुलगा बंटी उभा होता. तो म्हणाला, आत्या, मम्मी तर नेहमी आजीला रागावत असते, त्यात काय नवीन आहे? त्याचे बोलणे ऐकून कविताने बंटीला चिमटा काढला. ती म्हणाली, तुला मध्ये बोलायला कोणी सांगितले आहे? हे नक्कीच तुला तुझ्या आजीने शिकवले असेल. चल जा तुझ्या खोलीत, नाहीतर हातपाय तोडून हातात देईन. बंटी तिथून रडत निघून गेला. प्रिया म्हणाली, वहिनी, लहान मुले निरागस असतात, ती कधीच खोटे बोलत नाहीत. तो रोज जे काही पाहतो तेच बोलला ना? आणि विशेष म्हणजे मी असे ऐकले होते की सासू सुनेवर बंधने घालत असते, पण इथे तर उलटी गंगा वाहत आहे. माझ्या आईचे येणे जाणे, तिने साडी नेसायची की ड्रेस घालायचा, तिने काय खायचे काय नाही, हे सर्व आता तू ठरवणार आहेस का? हद्द झाली तुझी. आणि वहिनी, तू विसरू नकोस की ती तुझी सासू आहे, तू तिची सासू नाहीस. आणि दादा, तू माझ्या घरी येऊन आईसोबत जे काही वागलास ते योग्य होते का? इथे वहिनी आईला कशी बोलते आहे तरीसुद्धा तू मूग गिळून गप्प बसला आहेस. मला समजत नाहीये की ह्या घरात नक्कीच काय चालू आहे. बाबा काय गेले आणि घराचा कायापालट झाला. प्रियाच्या नवऱ्याने संजयने सुद्धा विक्रमला समजावले. तो म्हणाला, दादा, माझे तुमच्यामध्ये बोलणे योग्य नाही, पण तुम्ही आईंसोबत खूप कठोर वागत आहात, हे तर योग्य नाही ना? अहो, शेवटी त्या तुमच्या आई आहेत, त्यांना तुम्ही घरामध्ये जी काही वागणूक देता ती काही योग्य नाही. विक्रम काही बोलणार त्याआधी कविता म्हणाली, हे बघा भाऊ, आमच्या घरामध्ये तुम्ही लक्ष घालण्याची काही एक गरज नाही. तुमच्या घरी तुमची बायको तिच्या सासू सासऱ्यांसोबत कशी वागते हे विचारायला आम्ही कधी येतो का? आणि आम्ही आमच्या सासूला कसे ठेवतो याच्याशी तुमचा काय संबंध आहे? आणि जर एवढीच काळजी वाटते आहे तर घेऊन जा या डोकेदुखीला तुमच्या घरी, नाहीतर इथे तरी तिचा काय उपयोग आहे? कविताचे बोलणे ऐकून संजय पुढे काही बोलला नाही. पण आज राधाताईंच्या सहनशक्ती संपली आणि त्यांनी कविताच्या कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाल्या, आज मला माझाच राग येतो आहे की मी तुला माझ्या या घरची सून म्हणून पसंत का केले? अगं, माझ्या जावयाला उलट उत्तर देतेस, तुझी लायकी तरी आहे का त्यांच्यासमोर उभे राहण्याची? माझ्या मुलीचा मोठेपणा बघ, ती मला बाजारामध्ये तुम्हा लोकांसाठी गिफ्ट आणण्यासाठी घेऊन गेली होती. 3000 रुपयांची साडी घेतली आहे तिने तुला. तू आणि तुझा हा नवरा प्रिया माहेरी आल्यावर साडीचे तर सोड, पण साधी चोळी बांगडीसुद्धा करत नाही. असो, सणामुळे बाजारात खूप गर्दी होती, त्यामुळे मला घरी यायला उशीर झाला आणि मी तू सांगशील तसे वागायला बांधील नाही हे लक्षात असू दे. आजपर्यंत मी गप्प बसले कारण तुझ्याशी वाद घालून मला माझ्या मुलाचा संसार मोडायचा नव्हता.
अगं बाहेर जाऊन जग बघ. लोक आपल्या सुनेला त्यांच्या घरातील नियम कायदे शिकवून तिच्यावर बंधने लादतात. पण मी तुझ्यासोबत तसे काहीही केले नाही. खरे तर सुनेला मुलीसारखे मानले, इथेच चूक झाली माझी. तू सांग, आत्तापर्यंत मी तुझ्यावर कधी सासूगिरी केली आहे का? पण तरीही तू माझ्यावर हक्क गाजवत राहिलीस. मला तर असे वाटते की मी माझ्या मुलाला संस्कार देण्यात कमी पडले. कारण संस्काराची गरज फक्त सुनेलाच नाही तर मुलाला सुद्धा असावी लागते. एखादी मुलगी लग्न होऊन सासरी आल्यानंतर तिच्या पायात संस्कार आणि रूढी परंपरेच्या बेड्या घातल्या जातात, पण मुलगा मात्र लग्नानंतरही तसाच राहतो. थोडक्यात काय तर सून आणि मुलगा दोघांनाही लग्न झाल्यावर घरातल्या माणसांशी आपण कसे बोलले पाहिजे, वागले पाहिजे याची जाण असली पाहिजे. आणि काय रे विक्रांत, तुझे लग्न झाले, बायको आली म्हणजे आईची गरज संपली का? म्हणून तू बायकोला घाबरून मला त्रास देतोस? मी बोलत नाही, सर्व काही सहन करते याचा अर्थ असा तर होत नाही की मी तुम्हाला घाबरते. आणि काय ग कविता, सुनेने सासूला नियमांच्या जाळ्यात अडकवणे हे योग्य आहे का? उद्या तुझी भावजय तुझ्या आईसोबत अशी वागली तर ते तुला चालेल का? मी तुला सूट काय दिली म्हणून तू मला माझ्या मुलीसमोर, जावयासमोर काहीही बोलशील? विक्रम म्हणाला, आई तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलण्याची? विसरू नकोस, ती ह्या घरची सर्व जबाबदारी सांभाळते. त्याचे बोलणे ऐकून राधाताईंनी विक्रमच्याही कानशिलात भडकावली आणि म्हणाला, याला तू जबाबदारी म्हणतोस? मला सांग, तुम्ही दोघे या घरासाठी काय खर्च करता? वरच्या 3 खोल्यांचे भाडे येते, त्यातून हा घर खर्च चालतो. माझी मुलगी आणि जावई इथे कधीतरीच येतात, पण तुझी सासू तर इथे येऊन 2-2 महिने घरातून हालत नाही. मग माझ्यावर किंवा माझ्या मुलीवर तुम्ही काय खर्च करता? मी आता गप्प बसणार नाही. हे घर माझे आहे, जे तुम्ही दोघांनी माझ्याकडून जबरदस्तीने हिसकावून घेतले आहे. विक्रम, आता मला स्वतंत्र जगायचे आहे, मोकळा श्वास घ्यायचा आहे. कुठवर मी तुझ्या बायकोच्या तालावर नाचत राहू? आता मी माझ्या मर्जीने राहणार आहे, कारण हे घर आणि संपत्ती माझी आहे. जर तुम्हाला माझ्या नियमानुसार चालायचे असेल, वागायचे असेल तरच तुम्ही इथे राहा, नाहीतर तुम्ही हे घर सोडून जाऊ शकता. प्रिया म्हणाली, आई शांत हो. रागामध्ये घेतलेला निर्णय नेहमी चुकीचा असतो. हे ऐकून कविता म्हणाली, ही बघा, आग लावून आता विझवण्याचा प्रयत्न करते आहे. अहो भाऊ, तुम्ही तुमच्या बायकोला इथून घेऊन का जात नाही? ती आल्यामुळेच आमच्यात भांडणे होत आहेत. बहुतेक आमची प्रॉपर्टी बघून तुमच्या मनामध्ये लालच वगैरे निर्माण झाली आहे का? म्हणून आमच्या घरातील भांडणे पाहत थांबला आहात. राधाताई म्हणाल्या, खबरदार कविता, यापुढे एक शब्द जरी बोललीस तर. विक्रम, समजावून सांग तुझ्या बायकोला.
नाहीतर धक्के मारून तिला मी या घराबाहेर काढेन. खरे तर माझ्या मुलीच्या आणि जावयाच्या समोर थांबण्याची सुद्धा तुमची लायकी नाही. आणि प्रिया, पाहिलेस का बाळा, तू यांची कड घेऊन बोलत होतीस, पण हे लोक तेवढ्या लायकीचे नाहीत. विक्रम कविताला हळू आवाजात म्हणाला, शांत हो, आई रागात आहे. जर तिने टोकाचा निर्णय घेतला तर मग आपले खूप अवघड होईल. आणि हो, भाऊजींना काही बोलू नकोस. तुला ठाऊक आहे ना, ते पेशाने वकील आहेत. कविता मोठ्या आवाजात म्हणाली, अरे वकील असतील ते त्यांच्या घरी. आपल्या घरच्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप कसे करू शकतात? आणि विसरू नका, माझे वडीलसुद्धा कधी काळी वकील होते. आता मीही बघतेच हे लोक माझे काय वाकडे करतात. राधाताईंनी हे ऐकताच कविताचा हात पकडला आणि दरवाजापर्यंत तिला ओढत घेऊन गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू आत्ताच्या आत्ता निघ माझ्या घरातून. तुम्ही दोघांनी माझी जी फसवणूक केली, मला जी वागणूक दिली, त्यामुळे मी तुम्हाला जेलमध्ये पाठवू शकते. एवढे बोलून राधाताईंनी पटकन पोलिसांना फोन लावला आणि आपल्या मुलगा आणि सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. संजय आणि प्रिया यांना खूप समजावत होते, पण राधाताई मात्र आपल्या निर्णयावर ठाम होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या नवऱ्याची ह्या समाजामध्ये खूप इज्जत होती. हे दोघेजण कुठे भटकताना जर दिसले तर लोक नावं ठेवतील. त्यामुळे मी या दोघांसोबत इतकेही कठोर वागणार नाही जितके ते माझ्याशी कठोर वागले आहेत. मी यांच्यासोबत तर राहणार नाही, पण वरच्या मजल्यावरील दोन खोल्या मी यांना राहायला देईन. पण त्यांना त्या दोन खोल्यांचे भाडे मात्र द्यावे लागेल आणि त्यांचे मागच्या बाजूनेच येणे जाणे होईल. आणि यापुढे जर त्यांनी मला कधी मोठ्या आवाजात बोलले किंवा मला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला तर मी ह्यांना घराबाहेर काढेन. आज राधाताईंचे रूप पाहून प्रिया आणि संजय देखील चकित झाले होते, पण तरीही कविताचा राग काही कमी होत नव्हता. विक्रमने कविताला खूप समजावले. तो म्हणाला, आईने जर आपल्याला हाकलून लावले तर तुला ठाऊक नाही आपल्याला भाड्याची एक रूम घेऊन राहायला किती खर्च येईल आणि वरून लोक आपल्यावर थू थू करतील ते वेगळे. ही गोष्ट आजपर्यंत लोकांना ठाऊक नव्हती. ती जर आपण भाड्याने राहू लागलो तर लोकांना लगेच समजेल गं कविता. आता तरी शहाणी हो. शेवटी कविताला संजयचे बोलणे ऐकावे लागले आणि दोघांना आपले सर्व सामान घेऊन वरच्या खोलीमध्ये जाऊन राहावे लागले. आता विक्रम दर महिन्याला आईला दोन खोल्यांचे भाडे देतो. हळूहळू जेव्हा कविताला सर्व संकटांना सामोरे जावे लागले आणि घरच्या सर्व जबाबदाऱ्या स्वतः पेलणे शक्य झाले नाही, तेव्हा तिने तिच्या आईवडिलांकडे मदत मागितली. तेव्हा वडिलांनी तर तिला मदत करण्यास साफ नकार दिला आणि तिची आईने तर अशी पलटी मारली की आपल्याला एक कविता नावाची मुलगी आहे याचा जणू तिला विसर पडला. त्यामुळे कविताला आता चांगलेच समजले, ह्या जगात कोणीही कोणाचे नसते. जर वेळ चांगली असली तरच सर्व माणसे आपली असतात, पण वाईट वेळेत कोणीही साथ देत नाही.
मग ज्या सासूवर तिने बंधने लादली होती तिने तर कधीच तिला कोणत्याही गोष्टीसाठी नकार दिला नव्हता, पण तिच्या सख्ख्या आईने मात्र तिला खरे रंग दाखवले होते. आता राधाताई एकट्या आनंदाने जगत होत्या. त्यांनी घरातील सर्व कामांसाठी एक कामवाली बाई लावली होती. त्यांची मुलगी आणि जावईसुद्धा त्यांची विचारपूस करण्यासाठी अधूनमधून घरी यायचे. राधाताईंनी आपल्या संपत्तीमधील काही हिस्सा अनाथ आश्रमाला दान दिला आणि शिल्लक राहिलेल्या संपत्तीचे दोन समान भाग केले. त्यातील एक हिस्सा त्यांनी आपल्या नातवाच्या म्हणजे बंटीच्या नावे केला आणि दुसरा हिस्सा आपल्या मुलीला दिला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? राधाताईंनी आपल्या एकुलत्या एका मुलाला प्रॉपर्टीमधून बेदखल केले हे योग्य केले की अयोग्य? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.